दिवाळी तर आपण सर्वजणच साजरी करतो, पण एखाद्याच्या आनंदात सहभागी होऊन दिवाळी साजरी केली तर आदिवासी पाड्यामध्ये जाऊन छोटे मोठे भेटवस्तू देऊन जे त्यांचे गालावर हास्य होता ते बघून आमचा मन भरून. असेच एका आदिवासी पाड्यात जाऊन भटकंती सह्याद्री ग्रुपने खूप सुंदर कार्य केलेलं आहे. ब्लॉग बघा, मन भरून येईल आणि त्यांच्यासाठी लाईक करा. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो ठाण्यामधून आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आपला जो भटकंती सह्याद्रीचा ग्रुप आहे, ज्याच्यासोबत आपण वेगवेगळे गडावर जात असतो, तोच ग्रुप आज एक सुंदर असा कार्य करायला चालला आहे. मंडळाकडची त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देते. चला, पाठी सगळीजणं आता आलेत, गाड्यात सामान वगैरे लोड केलं आहे, आपण चाललो आहे शाळेत. मला पण नाही माहिती एक्झॅक्टली आपण कुठं चाललो, त्यांनाच विचारूया आपण. हा चला, तर आपला पूर्ण जो ग्रुप आहे तो पॅकिंग वगैरे करून आता रेडी झालेला आहे. आता जो आपण कार्य करणार आहोत त्याच्याबद्दल दादा आपल्याला थोडी माहिती दे, काय आपला आजचा कार्य असणार आहे पूर्ण दिवसाचा.
नमस्कार. भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे पालघर येथील कासा गावामध्ये आपण दिवाळीनिमित्त गोरगरिबांना काही वस्तूंचं वाटप करण्यासाठी, खाऊचं वाटप करण्यासाठी आणि शाळेमध्ये शाळेच्या मुलांना काही शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी निघणार आहोत.
चालेल, बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मोरया. हे बघा, सगळा जो आपला सामान आहे तो आता गाड्यांमध्ये आपले लोड करतात. 5 का 6 गाड्या आहेत आपल्या काहीतरी, त्याच्यात पूर्ण आपला जो सामान घेतलाय सगळ्यांसाठी तो लोड करतो. हे बघा, पोचले आता गावात आपण. अजून 1 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे, पण इथं बघताय मस्त सुंदर असं वातावरण आहे. भात लावलंय बघा, हे सगळा भात आहे.
अशक्य सुंदर असं वातावरण आम्ही आता ट्रॅव्हल करू.
पहिलेच आपण शाळेत पोचलोय, जिथं सगळी मुलं ऑलरेडी आलेली आहेत. आणि आज रविवार असल्यामुळं, म्हणजे रविवार आहे, काल सुट्टी दिली त्यांना शनिवारी आणि आज रविवारी परत बोलवलंय. तर सगळे बघा कसे येऊन थांबलेत मस्त लाईनीत, प्रॉपर एकदम बसलेत सगळे. की इथं आता पोरं आलीत, मुलं आलीत बारकी बारकी, त्यांचे एक लिस्ट दिलेली आहे आपल्याला आणि त्याचप्रमाणे आपला जो सामान आणलाय आपण त्यांना वाटप करण्यासाठी तो पूर्ण काढत आहोत.
घे घे.
हे बघा काय काय आहे सामान मध्ये ते दाखवतो मी तुम्हाला सध्या.
या या दाखवा घ्या.
झाला हे पूर्ण. हा कंपास बॉक्स, एक बुक आहे, 2 बुक आहेत, पेन, पेन्सिल आहे, नाही स्केल आहे, सॉरी 2 पेन आहेत, एक स्केल आहे. अच्छा, स्केल, पेन्सिल, रबर, शॉर्पनर सुद्धा आहे त्याच्यात.
टोटल मुलं किती आहेत?
135 मुलं आहेत.
135 मुलं आहेत आपले टोटल. त्यांच्या सगळं आता आपण रेडी करतो.
सगळं शालेय साहित्य देणार आहोत.
हो, हे बघा 135 मुलं आहेत टोटल. आणि त्याचप्रमाणे सगळं आपण जो सामान आणलाय त्यांच्यासाठी 2 बुक, स्केल, पेन्सिल, शार्पनर, 2 बँडेज आहेत, 2 बुक आहेत आणि एक कंपास बॉक्स आहे. तो सगळं आता रेडी करताना दिसतात आपले. हे बघा दादा भेटला आपल्याला, ज्याने सगळ्यात पहिले सकाळी आपल्याला ओळख दिली ती.
त्यांनी
सप्तशृंगीचे सगळे व्लॉग बघितलेले त्याने आपले.
सगळे व्लॉग बघितले आणि फिशचे सर्व, <laughs> फिशिंगचे सर्व, सगळे सगळे.
हो, फिशिंगचे. बापरे, म्हणजे सगळे व्लॉग बघतोस तू आपले.
खरं तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्यांचे हात घ्यावे असं म्हटलं जातं. अशा या अतिशय दुर्गम भागामध्ये आपण या ठिकाणी आलात. आपला जेवढ्या शब्दांमध्ये कौतुक आणि शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या कमीच आहेत. आजपर्यंत ऐकून आहे आपल्याकडून अनेक समाज उपयोगी अनेक कामं तुमच्याकडून झालेले आहेत. अनेक आदिवासी दुर्गम भागातील मुलांना तुम्ही मदतीचा हात दिलेला आहे.
बघा लहान मुलांसाठी आपण जे जे काय आणलेलं आहे वस्तू ते आपण आता त्यांना वाटप करताना दिसतात आहेत. चला तर सगळ्या मुलांना असंच आपण वाटप करणार आहोत जे जे आपण सामान आणलेलं आहे ते.
चल बाबू उतर, चल उतर.
जा पुढे जा, पुढे जा, भेटेल लगेच.
ए पोरी, ए पोरी,
काय माहिती काय पुढे.
पोरी, ए पोरी. बाबू पेन पडला बघ.
सगळे मुलांच्या तोंडावर खुशी बघताय जेव्हा त्यांना हे पुस्तकं वगैरे आपण देतोय तेव्हा.
नाही, मग एकेकाने चार चार पाच पाच.
हे बघा दिवाळी म्हणून सगळ्यांसाठी सोनपापडी आणले आपण.
हो, सहावी सातवी.
हे बघा सगळ्यांसाठी आता 6वी आणि 7वीच्या मुलांसाठी सोनपापडी आणि आपण कंपास देण्यात येते एक एक.
तू घे ना, हा तसाच कर, असंच आहे. हा इकडे सोनपापड्या, सोनपापड्या.
Mahadev, happy Diwali, thank you. हे बघा सगळं आपण सामान जो आणलाय, आता मोठे बाईक सगळे लहान मुलांसाठी आपण या गावात मस्त बुक वगैरे वाटली, सोनपापडी वगैरे वाटली. आता आपण मोठे तायांसाठी काकींसाठी साड्या आणल्या सगळ्यांसाठी. हे बघा आता हे सगळं आपण आणलंय बघा, साड्या वगैरे आणल्या आणि राशन आहे. राशन याच्यात दादा काय काय आतमध्ये पिशवीत?
आपल्या पिशवीमध्ये आपण रवा, मैदा, बेसन, तेलाची पिशवी आहे, कोलगेट आहे, साबण आहेत, त्याच्यानंतर पणत्या आहेत,
रवा, मैदा, बेसन, पंत्या वगैरे आहेत. म्हणजे दिवाळीसाठी ते सणाचं साहित्य, म्हणजे दिवाळीचा सणाचं साहित्य या पिशव्यांमध्ये तुम्ही बघू शकता.
दिवाळीचं सगळं सणाचं साहित्य आहे.
आणि प्रत्येकासाठी एक साडी,
सुनील लिलका, सुनील लिलका,
प्रत्येकासाठी मस्त एक साडी आणि दिवाळी बनवायला जे साहित्य लागल ते ते पिशवीमध्ये आपण त्यांच्यासाठी पुरवत आहोत. हो
सोन्या देवजी धुलसाडा, सोन्या देवजी धुलसाडा, गोविंद मुकणे, काशीराम कोरा, काशीराम कोरा, हा, सुदाम रावते, सुनील लक्ष्मण रावते, सुनील रावते, केशव लिलका, कुर्ले, तांबडा.
बघा ज्याला जे पाहिजे ते या साईडची आता घेतात आहेत. आतमध्ये गाड्यांमध्ये आपण साड्या ठेवलेल्या आहेत, पण ज्यांना आता जे पाहिजे ते घेऊन जातात आहेत. बघा सगळे. काय होतं आपल्या गाडीत हे पाठीमाग हे जीन्स पॅन्ट वगैरे होता, म्हणजे पाहिजे ते घेऊन टाका आपण.
आता हे जीन्स पॅन्ट, हा घेऊन
हा हे बघा जे पाहिजे सहखुशीने जे तुम्हाला पाहिजे होता गाडीतून ते घेऊन टाका. आणि सगळा गाडीतला आपला माल संपला पटापट वाट. हा हे बघा
जेंट्स लोकांना कपडा नाही. त्यांची नाही असतील देऊन टाक, नाही तर अरे दे, देऊन टाक, नाही तर का पाड्याने जाशील? पाड्याने जावंच आहे नाही का? बघ त्यांचे कोणते लागते करून टाक.
आपल्याला आहे ना ऍक्च्युली बरेच बरेच ठिकाणी असं जायचं होता, पण इकडेच इतकी पब्लिक आली की आपला आणि कोणला आपण निराश नाही करू शकत जिथं आपण आलोय, म्हणून सगळ्यांसाठी जे जे होता ते देऊन टाकलं. आता गाडीची डिकी आहे ना ऍक्च्युली ओपन केलेली आहे, जे पाहिजे कोणला काय पाहिजे ते घेऊन जाऊ शकतो असा डायरेक्ट केलेलं आहे. आता आपण बरेच ठिकाणी आपल्याला जायचं होता, पण आता इकडेच इतकी लोक आलीत की आपण पुढं कुठं नाही जाणार आहे. जितका सामान आहे तो सगळा आता आपण इकडेच वाटप करून टाकलाय. हे बघा, हे बघा बाबांना आजोबांसाठी बघा जीन्स वगैरे आणलाय, जीन्स पॅन्ट टी शर्ट वगैरे आपण सगळं आणलेलं आहे. हे काय आहे आता,
अरे अख्खा घे.
काय होतं याच्यात? जीन्स वगैरे होता का?
कुर्ता, जीन्स, शर्ट, सदरी बिदरी होत्या कुर्ता.
हा,
तिकडे तिकडे आ दादा.
आता तिथं पण हे बघा सगळी जण मस्त खुश आहेत, पोरं एकदम मस्त आनंदात आहेत, सगळ्यांसाठी काही ना काही वेगळा भेटलाय त्यांना म्हणून. अरे सॉरी, आपल्याला आता कुठे कुठे जायचा होता?
आता आपण ऍक्च्युली इथे पावन गावामध्येच आलेलो आहे.
हा,
तर आम्ही पाड्यांमध्ये फिरणार होतो अगोदर, असं ठरवलेलं होतं, पण आम्हाला उशीर झाला यायला.
हा,
तर त्याच्यामुळे सरांनी सांगितलं की गावातल्या लोकांना आणि शाळेतल्या मुलांना शाळेतच बोलवलं त्यांनी, आणि जवळपास 100 कुटुंबांना इकडेच बोलवलं. मग आम्ही त्या पद्धतीने सगळे किट इकडेच वाटप केलेलं आहे, सगळं इकडे.
इथंच सगळं आपण वाटप केलंय.
आता पुढे कुठे जायचे आवश्यकताच नाही लागणार.
आणि आपण आता बघितलं समोर कारच्या डायरेक्ट डिकी होते ते आपण ओपन करून ठेवला, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता.
हो, कारच्या डिपीमध्ये हो जे काही कपडे आणलेले, साड्या होत्या, टी शर्ट होते, शर्ट होते, सगळे त्या गावातल्या लोकांना सांगितलं की तुमच्या आवडीचं जे काय असेल ते तुम्ही स्वतः त्याच्यातून निवडून घेऊ शकता.
कुर्ते सदरा वगैरे होते. हा, आणि आपला वाटप करायला इतका वेळ गेला, पण इकडं 5 मिनिटं सुद्धा गेली नाही.
हो हो, एकाच झटक्यात ते काम आटोपलेलं आहे
हो चालेल. कसा आहे, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? आणि आमची आपली संस्था आहे ती दरवर्षी हा कार्य करतच असते, करत राहणार, नक्कीच करा.
आणि करत राहणार यापुढे सुद्धा.
आणि
आणि लोकांचा पण सहभाग याच्यामध्ये वाढतोय, त्यामुळे आम्हाला उत्साह येतोय. तर यापुढेही आम्ही अशाच पद्धतीने हे काम पुढेही चालू ठेवणार आहोत.
हो धन्यवाद. चला हो thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा जे जे सामान होता तो सगळा आपला आता इथंच संपलाय, कोणालाच हे नाही केलाय, निराश नाही केलाय, सगळ्यांसाठी काही ना काही दिलेलं आहे सगळ्यांना. हे बघा असे डायरेक्ट आपण साड्या वगैरे देतोय ज्यांना मस्त. Thank you. हे बघा सगळ्यांना आपण जो सामान आणलेला तो पूर्ण आता आपला वाटप झालेला आहे.
चला आता सगळे निघलेले आहेत त्यांच्या घरीसाठी, आता आम्ही पण आमच्या घरसाठी निघूया, म्हणजे आपल्या घरी जायला. आपला जो कार्य होता तो एकदम सगळा एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे. बाकी मस्त वाटला, आईची मदत करून सगळ्यांना भारी वाटलं एकदम मस्त आणि सगळी मस्त आनंदात आहेत. चला भेटूया असेच एका नवीन व्लॉग मध्ये. अजून काय होते का दाखवते तुम्हाला. ओके चला, हे बघा सगळं आपला वाटप वगैरे करून झालाय. आता आपला सामान वाटप करण्याच्या मागचा उद्देश काय होता ते आपल्याला सांगणार.
सह्याद्रीची गिर्यारोहण सामाजिक संस्था ठाणे या माध्यमातून आज आपण पालघर येथील पावन गावामध्ये आलेलो आहोत. तर तेथे आपण दिवाळीनिमित्त खाऊ तसेच कपडे आणि वस्तूंचं वाटप केलं आहे. तर आता आमच्या कार्यक्रमाची जवळपास सांगता होत आलेली आहे. तर यंदाच आमचं हे दुसरं वर्ष होतं. गेल्या वर्षी आम्ही खैरे आंबिवली वाडा येथे असाच कार्यक्रम केला होता. तर इकडचे मुख्याध्यापक सर भगत सर त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आज संपन्न केलेला आहे.
दिवाळी नुकतीच 2 दिवसामध्ये आलेली आहे आणि त्यांनी जे काही मुलांना शैक्षणिक साहित्य असेल, त्यासोबत प्रत्येक पालकाला जे काही विद्यार्थी अतिशय दुर्गम भागामध्ये आहेत आणि काहींच्या घरामध्ये दिवाळीसुद्धा साजरी होत नाही, अशा कुटुंबाला त्यांनी जे काही दिवाळीचा किराणा शिधा आहे तो वाटप केलेला आहे आणि मुलांना.